दिवाळीनिमित्त राधा साडी कलेक्शन देवगडमध्ये धमाकेदार ऑफर. खरेदीवरती 25 ते 30% अशी भरघोस सूट. ऑफर फक्त 13 ते 31 ऑक्टोबरपर्यंत. एकदा अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर सौ प्रिशा तेली. संपर्क क्रमांक 7744835296, 7744835299. आमचा पत्ता Devgad college road, Saurabh complex, Devgad, Radha sari collection. Munge ग्रामपंचायत सदस्य रवीना मालाडकर आणि मुणगे आडबंदर कारिवणे पोलीस पाटील तुषार आडकर यांच्या माध्यमातून मुणगे येथे विविध सामाजिक, शैक्षणिक, आरोग्याबाबत उपक्रम राबवत दिवाळी सण उत्साहात साजरा करण्यात आला. एकात्मिक बालविकास प्रकल्पांतर्गत मुणगे गावातील सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दिवाळीनिमित्त अंगणवाडी गणवेश, भेटवस्तू, फराळ, मोती साबण, उटणे वाटप करण्यात आले. श्रीदेवी भगवती हायस्कूल मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी वर्ग, ग्रामपंचायत कर्मचारी, आरोग्य केंद्रातील आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, आशा सेविका, कर्मचारी यांना भेटवस्तू, फराळ, मोती साबण, उटणे वाटप करण्यात आले. मुणगे आरोग्य केंद्रात ग्रामस्थांच्या आरोग्य तपासणीसाठी उच्च रक्तदाब तपासणी मशीन, मधुमेह तपासणी मशीन, स्ट्रीमर, इंजेक्शन सिरीज असे धनत्रयोदशीच्या निमित्ताने उपलब्ध करून दिले. याचा गावातील ग्रामस्थांना नक्कीच फायदा होईल असे मत आरोग्य सेवक बाळकृष्ण दाभोळकर यांनी व्यक्त केले. श्रीदेवी भगवती हायस्कूल येथील मुख्याध्यापक व शिक्षक यांनी या नवीन उपक्रमाबाबत आनंद व्यक्त केला. मुणगे गावातील शेतकरी महिला बचत गट व आडबंदर येथील महिला वर्गाने तयार केलेल्या दिवाळी फराळाला प्राधान्य देत व्यावसायिक स्वरूप प्राप्त करून दिले. या नवीन उपक्रमाबाबत मुणगे पोलीस पाटील साक्षी गोविंद सावंत यांनी अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.